महानगरपालिकेमध्ये परिवर्तन अटळ आहे महानगरपालिकेतली पापाची हंडी आम्ही फोडलेली आहे आता त्या ठिकाणी विकासाची हंडी लागली जाईल आणि त्या विकासाच्या हंडीतलं जे काही त्या ठिकाणी लोणी आहे ते जनसामान्यांपर्यंत नेण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे आणि म्हणून आज जन्माष्टमीच्या आणि दहीहंडीच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो जन्माष्टमीच्या निमित्ताने आपण सर्वांनी अतिशय उत्साहाने दहीहंडीचा सण साजरा करावा आणि अतिशय सुरक्षिततेने हा सण साजरा करावा अशी सर्वांना विनंती आहे अनेक वर्ष लोणी आरोप होतोय लोणी कुठे जात तुम्ही म्हणता की होतो तुम्हाला माहिती तुम्ही माझ्या तोंडून काढायचा प्रयत्न करताय पण जनतेलाही माहिती आहे की लोणी कोणी खाल्लं तर अनेक बंधनं होती दहीहंडीवरती गणेशोत्सवावरती आपल्या सरकार आल्यानंतर ही बंधनं हटलेली आहेत सगळी बंधनं जेव्हा शिंदे साहेबांचं सरकार आलं आणि आता आमचं सरकार आलं सगळे बंधनं आम्ही हटवलेले आहेत आणि प्रचंड उत्साह आहे पारंपरिक उत्साहामध्ये दहीहंडी महाराष्ट्रात साजरी होते आता ईद सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या निश्चितपणे भे। काल रात्रीपासून पाऊस पडतो आजही दिवसभर पावसाचे अंदाज आहेत पण तरी देखील कितीही पाऊस पडला तरी गोविंदांच्या उत्साहाचा पाऊस हा त्या पावसापेक्षा मोठा आहे आणि त्यामुळे पावसातही अतिशय उत्साहाने दहीहंडी साजरी केली जाईल